हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज काही रुटीनचा वगैरे ब्लॉग नसणार आहे, तर आजचा व्हिडिओ जरा वेगळाच आहे, तर तोच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी कसं घर क्लीन ठेवते, म्हणजे आठवड्यातून एकदा कोणकोणती साफसफाई करते आणि काय काय करते जेणेकरून माझं घरात अगदी प्रसन्न वातावरण राहतं. तर आज तेच मी तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. तर चला पहिली Tips मी तुमच्याबरोबर शेअर करते, जे की आपला झाडू असतो. आता बऱ्याच घरामध्ये प्लॅस्टिकचा झाडू वापरला जातो. तर ह्या प्लॅस्टिकच्या झाडूने म्हणजे कचरा वगैरे व्यवस्थित निघतो आणि जे काही केस आपल्या फरशीवर पडले ते सगळे ह्या झाडूला चिटकून बसतात. तो झाडू आपण झाडला तरी तो केस काही व्यवस्थित असे निघत नाहीत. तर मी काय करते, आठवड्यातून हा झाडू क्लीन करते, महिन्यातून एकदा धुते, पण आठवड्याचे आठवड्याला हे जे जुना कांगवा आहे माझ्याकडे, मी फक्त त्या झाडूसाठीच वापरते. मग त्यांनी मी हे झाडू असं आपण केस कसे विचारतो तसे ते विंचरून घ्यायचं, जेणेकरून सर्व केस निघतात. आणि तुम्ही बघू शकता किती केस निघलेत. असं बघताना अजिबात केस वगैरे दिसत नाहीत, पण जेव्हा आपण ते काढायला जा लागेल तेव्हा आपल्याला कळेल की आपल्या झा झाडूमध्ये किती केस आहेत. तर ही ट्रिक्स तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आपलं घर स्वच्छ ठेवण्यास मदत होईल. कारण बरे बऱ्याच गोष्टी अशा बारीक बारीक असतात, ते आपल्याला दिसतसुद्धा नाहीत, पण ते खूप खराब झालेले असतात किंवा घाण झालेले असतात. त्यासाठी हे आठवड्यातून तुम्हाला नसेल शक्य झा होत तर पंधरा दिवसातून तरी नक्की करा, कारण केस हे झाडूला न चिकटलेले चांगलं नसतं आपल्या घरासाठी. तर त्यासाठी हे झाडू पंधरा दिवसातनं किंवा आठवड्यातून असा क्लीन करत जावा. तर आता दुस दुसरी अशी Tips आहे, जे की आपले स्विच बोर्ड जिथून आपण लाईट बंद चालू जिथे बटन असते ते, तर ते कसे क्लीन करायचे. आणि काय होतं किचनमध्ये तर खूप खराब झालेले असतात. घर नव नवीन असो किंवा जुनं असो, जे आप जसं आपण ठेवेल तसं घर राहतं. तर आता तेच मी कशा प्रकारे क्लीन करते. आता तरी माझं घर आता मी रिनोव्हेशन केल्यामुळे जरा एवढे खराब नाहीच झाले, पण जेव्हा मी ह्याच घरामध्ये जेव्हा सर्व कस वस्तू जुन्या होत्या तरीसुद्धा मी हीच ट्रिक्स मी हे करत होती, वापरत होती. आणि हे करताना पहिल्यांदा आधी मेन स्विच बंद करा आणि नंतरच मग तुम्ही हे लावायला घ्याल. तर आता मी काय केलं, एका ह्याला थोडंसं कापड बांधलेलं आहे आणि जे काही हार्पिक असतं आपलं बाथरूम क्लीनरचं, टॉयलेट क्लीनर, ते घ्यायचं आणि ते हळूच जिथं खराब झाले तिथं तुम्ही लावून घ्यायचं आणि नंतर लगेच पुसून टाकायचं. फक्त तुम्ही हे करत असताना स्विच बंद करून करा, नाहीतर <laughs> काहीतर व्हायचं, त्यासाठी सांगते. तर अशा प्रकारे एकदम छान निघते स्विच वगैरे जे बटन आहे ते एकदम नव्यासारखे निघतात. आता हे नवीन आहेत म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल, तरी जरी तुमच्या घरचे जुने झाले असतील स्विच वगैरे बटन, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा निघाले की नाही. अगदी व्यवस्थित निघतात. पहिलेसुद्धा मी असेच क्लीन करायची आणि आतासुद्धा मी महिन्यातनं एकदा क्लीन करते, कारण एकदम खराब झालं ना जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपलं थोडं आहे तोपर्यंतच करत राहायचं. तर आता बघू शकताय तुम्ही किती छान अशी चक म्हणजे नव्यासारखे दिसायला लागले. आणि जास्त करून किचनमधले जास्त खराब होते, त्यासाठी किचनमध्ये आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून हे असं थोडंसं लिक्विड हार्पिकचं लावून ठे ठेवायचं नाही, लगेच पुसून टाकायचं, व्यवस्थित असं निघून जातं. जर तुमचे जास्तच खराब झाले असतील स्विच बोर्ड तर जरा थोड्या वेळ ठेवा, पण हे सगळं करत असताना प्लीज स्विच मेन स्विच बंद करूनच करा, जेणेकरून तुम्हाला काही त्याचा त्रास होणार नाही. तर चला, आणि हे हार्पिक अजिबात हाताला लागून देऊ नका. तर तुम्ही बघू शकताय हा पण स्विच बोर्ड मी क्लीन करून घेतलेला आहे. तर कधी कधी काय होतं, आपण पॅसेज वगैरे व्यवस्थित असं झाडतो, पण स्टँड, चपलीचं स्टँड काही जणांचं मोठं असतं, काही जणांचं छोटं असतं, पण ते काय होतं रोजच्या रोज असं सरकून ते झाडणं शक्य नसतं. मग काय हो, आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा ते व्यवस्थित असं साईडला सारून जे काही चपल्या वगैरे आहे ते सुद्धा आतलं मध आतमध्ये क्लीन वगैरे करून नंतर ठेवाय, कारण ते आपलं दार म्हणजे जिथं दरवाजा असतो तिथं चपलीचं स्टँड असतं आणि आपल्या घरात तिथूनच लक्ष्मी येते, त्यामुळे तिथंसुद्धा क्लीन ठेवणं गरजेचं आहे, कारण ते दिसत नाही पण खाली खूप ख तुम्ही बघू शकता आता कचरा तर खूप निघाला. आणि ह्या बारीक बारीक गोष्टीकडे आपलं काही लक्ष जात नाही, पण ते घा खराब झालेलं असतं, त्यासाठी हे आठवड्यातून एकदा तरी मी हे सगळं संडे दिवशीच करते, जेणेकरून मला सुद्धा टाईम भेटतो हे करण्याला आणि आपलं सावकाश करत राहते. तर आता इथं मी काय घेतलेलं आहे, जो आपला खाण्याचा सोडा असतो तो एक चम्मच घेतलेला आहे आणि त्यात पाणी मिक्स करणार आहे. तर ह्या लिक्विडने मी काय करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, जे की आपल्या घराच्या भिंती, आणि तुम्ही बघू शकताय की माझ्या घराच्या प्रत्येक म्हणजे पूर्ण कलरच व्हाईटमध्ये आहे, जो घराला कलर दिलेला आहे तो व्हाईटमध्ये आहे, त्यामुळे थोडे तरी डाग लागले म्हणजे काय घाण वगैरे लागले तर लगेच डाग दिसतेत आणि ते डाग लगेच असे म्हणजे आपण साध्या कपड्याने पुसले किंवा ओलं करून पुसलं तर ते काही निघत नाहीत. पण ही ट्रिक्स तुम्ही नक्की हे करून बघा, वापरून बघा, यूज करून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल. मला सुद्धा हा पहिल्यांदा असं वाटलेलं हे नाही निघणार, पण आता जसं कळले तसं मी आठवड्यातून हे एकदा मी करत असते. तुम्ही बघू शकता आता इथं सुद्धा डाग ला लागलेले आणि साध्या कपड्याने हे काही डाग निघत नाहीत. ओलं करून घेतलं जरी पाण्याने आपण तरी हे डाग निघत नाहीत. पण जे आपण लिक्विड बनवलेलं आहे खाण्याचा सोडा आणि पाणी, ह्याने एका मिनिटात म्हणजे हे थोडंसं आपण घेतलं, पाण्यात बुडवलं जे कापड घेतले ते, आणि थोडंसं असं हे केलं की व्यवस्थित असं पूर्ण डाग निघतात. आता इथं बघू शकता, आता इथं माझ्या मुलीनी कशाचं तर हात त्या भिंतीला असा पुसलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बोटं उमटलेत. तर हे बऱ्याच वेळा मी पाण्याने हे केलं, क्लीन केलं, पण ते काही निघत नव्हतं. तर आता बघा एका मिनिटात म्हणजे लगेचच ते निघून जाते आणि आपली भिंतसुद्धा व्यवस्थित अशी क्लीन होते. कारण आपण फरशी क्लीन केली आणि भिंती खराब असल्या ना घरात वेगळंच आणि चांगलं बरं नाही दिसत. त्यासाठी हे पण नक्की ट्रिक तुम्ही यूज करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली ती. आणि हे सगळं मी फक्त रविवारचं करत असते, कारण रविवारचं मला खूप वेळ मोकळा भेटतो आणि अन्वीसुद्धा स्कूलला वगैरे जात नाही, त्यामुळं निवांत आपलं घरातली क्लिनिंग केलेली छान वाटतं मला तेवढ्याच एका दिवसात. आणि आपलं आठवडाभर टेन्शन नसतं ह्या बारीक चिरीक गोष्टीकडं लक्ष द्यायला ना दिलं नाही तरी चालतं. तर आता इथं काय केलं, जिथं मी शोचं असं म्हणजे छोटंसं असं मनी प्लांट वगैरे लावलेलं आहे, तर तिथलं आधी मी टेबल वगैरे क्लीन करून घेतला, कारण रोजच्या रोज हे काय होत नाही, कारण रोज कामाची दगदग इकडे तिकडे आणि स्वयंपाक वगैरे म्हणजे मुलांची स्कूल असली की खूप सारी कामं वाढतात आणि एकट्याने करायचं म्हटलं की सगळं पूर्ण दिवस आपला त्या कामामध्ये जातो. त्यामुळे आठवड्यातून तर एक दिवस आपल्याला हा घरासाठी काढलाच पाहिजे, जेणेकरून आपल्यालासुद्धा दिवसभर म्हणजे आठवडाभर अगदी प्रसन्न आणि प्रसन्न घर असलं ना आपलं मनसुद्धा एकदम प्रसन्न असं राहतं. तर आता इथं काय केलं, जी मी मनी प्लांट लावलेला आहे त्याच्यामधलं पाणी बदललं, कारण पाण्यामध्ये लावल्यामुळे ते पाण्याचा घाण वास येतो आणि ते आपल्या घरामध्ये असल्यामुळे ते आठवड्याच्या पाणी क्लिअर सॉरी पाणी मी चेंज करते. आणि जे काही प्लॅन्ट आहे ते धुवून म्हणजे थोडंसं पाणी शिंपडून घेते, जेणेकरून धूळ वगैरे बसलेली असते ते सुद्धा निघून जाते. तर अशा पद्धतीने हे आठवड्याचं हे काम आहे माझे, ते मी जर आठवड्याला करतच असते. तर आता इथं मी एक घमेलं घेतलेलं आहे छोटंसं आणि त्याच्यामध्ये पाणी घेतले. आता पाण्यामध्ये मी एक आपली कोणती पण शॅम्पू टाकली तरी चालेल. आता इथं मी थोडीशी शॅम्पू टाकले. तर आता हे सर्व मिक्स करून ह्यानी काय करायचं, जे आपले घरातील फर्निचर वगैरे आहे, जे टी व्ही युनिट आहे, कपाट किंवा अजून काय बरंचसं फर्निचर असतं आता, आणि ते दरवाजे वगैरे ह्यानी पुसून घ्यायचे, अगदी क्लीन होतेत आणि खूप छान असे जसे नवीन असतात, धूळ बसली कसे खराब होतेत. आणि हे बघू शकते अशा पद्धतीने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आणि तेवढंच आपल्या घरातसुद्धा फ्रेश वाटतं. आणि जे आपण किती पण जुनी हो द्या, नवीन वस्तू दिसतेच, कारण त्याला व्यवस्थित असं टाईम टू टाईम आपण क्लीन करत राहिलं ना, आपलं घर घरात किती पण जुन्या होऊ द्या किंवा घर किती पण जुनं असू द्या, छान असं दिसतं. आणि घरात व्यवस्थित असं असलं तर आपलं मनसुद्धा छान असं प्रसन्न राहतं आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह वाईबसुद्धा निर्माण होते. त्यासाठी हे आठवड्यातून एकदा नक्की करत जावा. तर आता इथलंसुद्धा मी पुसून घेतलं, जे की मी प्लॅन्ट लावले तिथं ते सुद्धा खाली घेतलं आणि त्याच्या खालचंसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं. आता दरवाजे वगैरे पुसून घेते मी. तर आता इथं मी घ दरवाजेसुद्धा पुसून घेणार आहे आणि जे काही साय साईडचं गिरनाईट आहे ते सुद्धा पुसून घेणार. कारण काय होतं, आपण कधी घाई गडबडीत हात आपला खराब असतो, स्वयंपाक वगैरे करत असताना आपण कडीला वगैरे हात लावतो आणि ते तसंच मग तसंच ते राहतं आणि मग ते विचित्र दिसतं. त्यासाठी व्यवस्थित अशा कड्या वगैरे पुसून घ्यायच्या, दरवाजेसुद्धा पुसून घ्यायचं आणि हे साईडचंसुद्धा गिरनाईट मी आता पुसून घेतले. तर त्याच पद्धतीने जे काही किचनमधलं आहे गिरनाईट ते सुद्धा मी पुसून घेतलं आणि जे बेडरूमचा दरवाजा आहे ते सुद्धा पुसून घेते. तर आठवड्याच्या आठवड्यात खिडक्यासुद्धा क्लीन करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण बाहेरची धूळ वगैरे बसते आणि लहान मुलं कसं खिडकी उघडताना कशाचा पण हात खराब लावते, त्यासाठी आठवड्याची आठवड्याला पुसलं पाहिजे. आणि जे खिडकीमध्ये जो पॅसेज असतो त्यामध्ये कोणतीही न वस्तू ठेवता ते खिडकी रिकामी ठेवली म्हणजे बरं दिसतं आपल्या घरात आणि जास्त धूळसुद्धा साचत नाही. तर अशाच बारीक बारीक गोष्टीकडे आपण लक्ष दिलं ना, आपलं घर नेहमीच प्रसन्न आणि स्वच्छ राहील. त्यासाठी एक्स्ट्राचा महिन्याचा महिन्या महिन्यातून एकदा किंवा काय जास्त वेळ आपला जाणारसुद्धा नाही आणि आपलं घर आठवड्याभरातून एकदा तरी क्लीन अशा पद्धतीने करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा घरात प्रसन्न वाटेल आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न राहील. तर चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या Tips कशा वाटल्या त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.